स्वतः उमेदवारीसाठी घड्याळ चिन्हावरती लढवणाऱ्या राजूर बेल्हे गटातील स्नेहल शेळके आपल्यासोबत आहे. ताई, काय सांगाल, सध्या बेल्हे बाजारात तुम्ही प्रचारासाठी फिरताय तुमच्या सर्व कार्यकर्त्यांसोबत, कसा लोकांचा प्रतिसाद आहे?
प्रतिसाद खूप चांगला आहे, कारण सोमवारचा बाजार आपल्याला माहिती आहे की तीन जिल्ह्यां मिळून हा बाजार असतो. पुणे जिल्हा असेल, नगर जिल्हा असेल आणि त्याच्यामुळं एक सोमवारचा बाजार म्हटलं की महाराष्ट्रातील एक मोठा बाजार आहे आणि त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात राजूर बेल्हे जिल्हा परिषद मतदारसंघामधील शेतकरी, सर्व व्यापारी या ठिकाणी प्रामुख्याने जे आहे ते चांगल्या पद्धतीने या ठिकाणी येत असतात आणि त्याच्यामुळं ग्राहक जे आहेत ते देखील मोठ्या प्रमाणावरती ह्या आपल्या मतदारसंघामधील आहेत आणि खूप उत्स्फूर्त असा प्रतिसाद, कारण केलेल्या कामांची पावती देखील या ठिकाणी शेतकरी मला देत आहेत आणि खूप चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आम्हाला आहे उमेदवारांना.
इथून मागे तुम्ही रस्ते असेल किंवा विकासाची कामं असतील किंवा पाण्याचे प्रॉब्लेम असतील, शैक्षणिक जे प्रॉब्लेम असतील ते आतापर्यंत ह्यावरती कामं केलेली आहेत ते, परंतु आतापर्यंत आपला आणे पठार भाग जो आहे त्याच्यामध्ये अजून देखील पाण्याची व्यवस्था नाहीये किंवा जो युवा वर्ग आहे त्यांना अजून देखील नोकरी धंदा व्यवस्थित नाहीये, तर त्यासाठी तुम्ही काय कराल?
नक्कीच मी त्या ठिकाणी मतदारसंघामध्ये फिरत असताना सर्व स्थानिक त्या ठिकाणच्या अडीअडचणी समजून घेतलेल्या आहेत. अजूनही काही पाण्याचे आपण जर बघितलं तर पठारी भागामध्ये पाण्याची कमतरता आहे आणि त्याच्यामुळे जे आहे ते चांगल्या पद्धतीचं पाण्याची तात्पुरती नाही तर कायमस्वरूपी विकास म्हणजे योजना ज्या आहेत त्या आपल्याला त्या ठिकाणी करायच्या आहेत. आणि त्याच्यानंतर रस्ते बळकटीकरण, रस्ते बांधीकरण, अनेक अशा रहदारी आता वाढलेल्या आहेत. त्याच्यामुळे तिथे दैनंदिन वाहतुकीसाठी किंवा शेतमाल वाहतुकीसाठी जे आहे ते त्या ठिकाणी रस्त्यांची उपलब्धता आपल्याला करून द्यायची आहे नक्कीच. आणि त्याच्यानंतर तुम्ही जे प्रश्न विचारले की तरुण मित्रांसाठी असेल किंवा महिला भगिनींसाठी, कारण ते दोघेही हा वर्ग जो आहे, महिला वर्ग असेल किंवा तरुण वर्ग, दोघेही त्या ठिकाणी संपर्क साधताना सांगत असतात की ताई आमच्यासाठी महिलांसाठी त्या ठिकाणी तुम्ही चांगल्या प्रकारची योजना, उद्योग काहीतरी सुरू करा. मग त्याच्यानंतर महिला जिल्हा परिषदेमध्ये तत्कालीन देखील योजना होत्या की पार्लरच्या दृष्टीने त्या ठिकाणी योजना होत्या आणि मग त्याच्यामध्ये अजून काही आपल्याला त्या ठिकाणी पिठाची गिरणी, शिलाई मशीन हे देखील होते, जेणेकरून त्यांचा त्या ठिकाणी स्वतःच्या कामापुरता किंवा मग शिलाई मशीनचा उपयोग तर होतच असतो, अशा प्रकारच्या योजना होत्या. मग कुटीर उद्योग असतील किंवा लघु उद्योग अशा प्रकारच्या देखील बचत गटांना काही अर्थसहाय्य असेल किंवा त्याच्या दृष्टीने तिथून काहीतरी आपल्याला त्या ठिकाणी योजना आणून त्यांचा रोजगार उपलब्ध व्हावा ह्या दृष्टीनं. त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिकांसाठी देखील नाना नानी पार्क अशा प्रकारचे असतील, भजनी मंडळांचं साहित्य आपण मागे दिलेलं होतं, इथून पुढे आपल्याला ते देता येईल. तरुण वर्गासाठी देखील त्या ठिकाणी जे आहे ते बेंजो साहित्य आपण त्यावेळी देत होतो समाज कल्याणच्या विभागाअंतर्गत. आणि त्याच्यानं तरुणांसाठी देखील ज्या काही योजना असतील किंवा ज्या आपल्याला नाविन्यपूर्ण त्या ठिकाणी तरुणांसाठी काही करता आले तर त्या देखील योजना आपल्याला त्या ठिकाणी आपण आणणार आहोत.
आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की आपले लाडके अजितदादा सध्या आपल्यामध्ये नाही येत आहे, तर या सगळ्या गोष्टींमुळे सध्या तुम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला कोणत्याही प्रकारचा गाडीचा प्रचार असेल किंवा जो ऑडिओ आपण म्हणतो त्या प्रकारचा प्रचार करण्यास मनाई आहे. तुम्ही सध्या फक्त डोअर टू डोअर फिरताय, तर काय वाटतं ह्या सर्व गोष्टींचा येणाऱ्या मतदानावरती परिणाम होईल का? कुठेतरी लोकांची दिशा भूल होईल का किंवा तुम्ही लोकांपर्यंत जाण्याची कुठेतरी कमतरता होती का?
नाही, मी तुम्हाला जे सांगितलंय की महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आणि आम्हा सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विचारधारा आम्ही ज्यांची मानतो ते आमचे नेते, ग्रामीण भागातील शेतकरी लोक, शेतकरी ग्राम म्हणजे शेतकरी लोकांचे त्या ठिकाणचे कैवारी आणि विकास पुरुष म्हणून आपण दादांना ओळखत होतो. दुर्दैवी अशी घटना त्या ठिकाणी घडली, आकस्मिक त्या ठिकाणी दादांचं निधन झालं आणि खरंच त्याचा फटका जो आहे म्हणजे त्याचा त्यामुळे आमच्या ह्या प्रचार यंत्रणेत विस्कळीतपणा नक्कीच आलेला आहे. कारण 3 दिवस आम्ही देखील शासकीय दुखवटा त्या ठिकाणी पाळला आणि शासकीय दुखवटा पाळत असताना 3 दिवस आम्ही कुठल्याही प्रकारचा प्रचार त्या ठिकाणी कुठल्याच प्रकारचा प्रचार केला नाही. आणि त्याच्यानंतर सर्व त्या ठिकाणचे कार्यकर्ते असतील, आपले सर्व आमचे तालुक्याचे आमदार, माजी आमदार लोकप्रिय त्या ठिकाणी अतुल शेठ बेनके असतील आणि आपले संसदरत्न खासदार अमोलजी कोल्हे असतील आणि सर्व जे आपले मित्रपक्ष आहेत, मग शिवसेना त्या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे, RP Athawale गट, ह्या सर्व आम्ही त्या ठिकाणी ठरवलं की आलेले जी प्रसंग आपल्यावरती ओढवलेला आहे त्या घटनेला आपल्याला सामोरं जाणं क्रमप्राप्त आहे. कारण ह्या इलेक्शन्स आहेत त्या तर आपण पुढे ढकलू शकत नाही किंवा त्याच्या बाबतीत काही करू शकत नाही, पण आपण ह्या पद्धतीनेच त्या ठिकाणी दादांना आदरांजली म्हणून त्या ठिकाणी जे आहे ते आपण एकदम शांतमय पद्धतीने आमचा प्रचार प्रसार सुरू आहे आणि त्याच्यामुळे आम्ही प्रत्येक मतदारांपर्यंत पोहोचण्यात कुठेच कमी पडत नाही. कारण आता ही जी घटना आहे ही सर्वसामान्य लोक असतील, शेतकरी असतील, सर्व ग्रामस्थ असतील, यांना जाणीव आहे की कशा प्रकारचं नुकसान आपल्या महाराष्ट्राचं आणि आपल्या लोकांचं झालेलं आहे, शेतकऱ्यांचं, आणि त्याची जाणीव त्यांना देखील आहे. आणि त्याच्यामुळं उलट त्यांच्याकडूनच प्रतिसाद असा येतो की काही काळजी करू नका, आमचं मत हे नक्की यावेळी तुम्हालाच असणार आहे. कारण दादांच्या जाण्याने आम्हाला देखील संकट जे आहे ते आपल्या संपूर्ण महाराष्ट्रावरती, शेतकऱ्यांवरती ओढवलेले आहे आणि त्याचं रूपांतर आहे, त्या आशीर्वादाचं रूपांतर आहे, केलेल्या कामाची पोचपावती म्हणाल तर नक्कीच हा आशीर्वाद आमच्या सर्वांच्या पाठीमागे नक्कीच एक शक्ती दादांच्या ह्या मार्फत उभी राहील मला असं वाटतं.
मतदार वर्गाला येणाऱ्या निवडणुकीच्या दिवसासाठी काय आव्हान कराल आणि किती नंबरचं बटन दाबायचं, काय सांगाल लोकांना?
<clears throat> मतदारांना हेच आव्हान आहे की दादांच्या जाण्याने खरंच एक डिस्टर्बन्स त्या ठिकाणी आलेला आहे, थोडी आपल्यात विस्कळीतपणा आहे, आपण पण त्याच ताकदीने आपण आता पुढे त्या ठिकाणी 3 दिवसानंतर उभे राहिलेलो आहोत. तर ह्या 7 फेब्रुवारीचं जे आपलं हे मतदान आहे त्यामध्ये मी मतदारांना सर्वांना हीच विनंती करते आणि त्यांच्याकडून आशीर्वाद मागते की राजुरी बेल्हे जिल्हा परिषद गटातून मी सौ स्नेहल वल्लभ शेळके, राजुरी आणि पंचायत समिती गणातून प्रदीपभाऊ आहेर आणि साकोरी बेल्हे गणातून पांडुरंग शेठ साळवे यांच्या पाठीमागे जे आहे आमच्या सर्वांच्या पाठीमागे तुमचा मतरूपी आशीर्वाद असावा आणि आमच्या दोघांचं म्हणजे साकोरी पंचायत समिती गण आणि माझं त्या ठिकाणी 2 नंबरचं चिन्ह आहे आणि प्रदीपभाऊ आहेर यांचं 1 नंबरचं चिन्ह आहे. तर चिन्ह त्या नंबरमध्ये कन्फ्युजन होण्यापेक्षा मी एवढंच आवाहन करते की घड्याळ हे चिन्ह तुम्ही त्या ठिकाणी बघून घड्याळासमोरील बटन दाबून आम्हा तिघांनाही भरपूर मताधिक्याने विजयी करा, अशाच प्रकारचं नम्र आवाहन करते आणि तीच आपल्या सर्वांच्या दृष्टीनं दादांना एक आदरांजली राहील अशा प्रकारचं आवाहन मी करते.
धन्यवाद.
धन्यवाद.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे Hindavi News, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.